हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या ह्या नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करते. तर आपल्याला दुःख संकट खूप आहेत, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख आणि संकटं खूप आहेत, पण त्याला तोंड, त्याला सामोरे जाण्याची आपल्यात हिंमत पाहिजे. कारण की आपल्यात हिंमत असेल, आपल्यात ते सामर्थ्य असेल तर आपण कुठल्याही अडचणीला आपण सामोरे जाऊ शकतो, कुठल्याही संकटांवर आपण मात करू शकतो. तर त्यातली त्यात आपल्याला जर खूप संकट आहेत, खूप आपल्याला खूप त्रास होत आहे, खूप कोणी काही करणी वगैरे केली असेल किंवा काहीही असेल, कोणतीही बाधा झाली असेल, कोणतीही कोणी आपल्यावर जादूटोणा केला असेल किंवा आपल्याला भयंकर त्रास होत आहे, भयंकर संकट येत आहे, एकामागून एक एकामागून एक संकटांनी आपल्याला ग्रासलेलं आहे, तर अशा वेळी आपल्याला काय उपाय करायचा आहे, कोणता उपाय करायचा आहे, तर आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण गुरुचरित्र वाचायचं आहे. पूर्ण अध्याय नाही वाचता आले तरी चालेल, पण आपल्याला गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हा आपल्याला वाचायचा आहे. त्याने आपल्याला गुरुबळ मिळेल. आपले जे गुरु आहेत, गुरुब्रह्म आहेत आपले गुरुदेव दत्त महाराज, त्यांची आपल्यावर कृपा होणार आहे. तर आपल्याला पैसा पाणी जी दरिद्री संकट हे आलेले आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळणार आहे. आपण जे कर्जबाजारी झालो आहोत त्याच्यापासून पण आपल्याला सुटका होणार, त्याच्यापासून आपली सुटका होणार आहे. तर गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय, त्या अध्यायाला महत्त्व का दिले जाते? जीवनामध्ये आपल्याला जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतातच. घरातली भांडणे, दुःख, वैचारिक मतभेद, भांडण, कटकटी, संकटे यामुळे आपले जीवनसुद्धा नकोसे वाटते आपल्याला. यावर उपाय म्हणून गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय आहे तो तुम्हाला वाचायचा आहे. हा मराठी भाषेत आहे. 15व्या शतकातील सुरुवातीला रचना ह्या रचला गेलेला होता. तर या गुरुचरित्रातील 14व्या आणि 18व्या अध्यायाचे महत्त्व आणि त्यांचे फलश्रुती व त्यांचे नियम काय आहेत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर तर 14व्या अध्यायाचे महत्त्व, 14व्या अध्यायाचे फायदे काय आहेत, 18व्या अध्यायाचे महत्त्व काय आहे, 18व्या अध्यायाचे फायदे काय आहेत, आज मी ते कसे पठण करायचे आहे, ते अध्याय आपण कसे पठण करायचे आहे, संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय आणि ती कशी करायची आहे, त्याची नित्यसेवा कशी करायची आहे. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने हा संकल्प घेऊन हे एका व्यक्तीने जरी केलं तरी तुमच्या घरातील दीन दारिद्र्य संकट पैसा पाणी सगळं सगळं काही दूर होईल आणि पैसा पाणी समृद्धी सुख समृद्धी ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला घरात मिळतील. तर त्याचे या पठणाचे नियम काय आहेत, अध्यायाचे पठणाचे नियम तर नॉनव्हेज, महिला, इतर नियम, अडचणी आणि परीक्षा. 14वा अध्याय का वाचायचा आहे आपल्याला आणि त्याचे काय आपल्याला फलश्रुती होणार आहे आज मी ते सांगणार आहे. तर हा अध्याय सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता यांचे वर्णन करतो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटापासून मुक्तता आणि संरक्षण मिळते. हा अध्याय क्रूर यवना शासन नावाने ओळखला जातो. यात नृसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण आहे. सायदेवाने वंशपरंपरागत अढळभक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायदेवाचे प्राण वाचून श्री गुरूंनी अभय देऊन वंशपरंपरागत अढळभक्तीचे आश्वासन दिले. तर त्याचे फायदे काय होतात 14व्या अध्यायाचे? जीवनातील आपल्या आपल्या जीवनामध्ये जेवढे काही संकट असतील त्या संकटांचा नाश होतो. सद्गुरू कृपेने आपल्या जीवनाच्या महासागरातून सहज विहार आपण करू शकतो. मनशांती आणि समाधान प्राप्त होते. भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती आपली वाढत जाते. आध्यात्मिक प्रगती अजून खूप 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 मिळते आपल्याला. गुरुचरित्राचा 18वा अध्याय आपल्या आयुष्यातील दरिद्र पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यातील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असेल, आर्थिक कुठल्या दुसऱ्या संकट वगैरे आली असतील आपल्याला, तो म्हणजे कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मी न राहणे, त्यांची अवकृपा होणे, घरात पैसा पाणी सगळ्या अडचणींना सामोरे जाणे, ह्या सगळ्या व्याधी नाहीशा होतात. त्याचे महत्त्व म्हणजे हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतीचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्यपठणामुळे दरिद्र नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्त आणि कर्जमुक्ती होते. व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. हा अध्याय दरिद्र ब्राह्मणाचे उद्धार नावाने ओळखला जातो. यात नृसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणाचे दरिद्र कसे दूर केले ते सांगितले आहे. आता 18व्या अध्यायाचे फायदे काय आहेत? संपत्तीचा लाभ होतो. आपले दारिद्र्य जे काही असेल ना ते सर्व नष्ट होते. लक्ष्मी महालक्ष्मीची प्राप्ती होते आणि आपल्याला कर्जमुक्ती सगळी सर्व काही जे आहे ती कर्जमुक्ती होते. आपली आर्थिक परिस्थिती आहे आपल्या आयुष्यामध्ये ती परिस्थिती खूप सुधारते आणि व्यापार वृद्धीमध्ये वाढ होते. त्याचे पठण कसे करायचे, त्याची पूजा मांडणी, तर तुम्हाला हा व्हिडिओ हे तुम्ही करायचं आहे. सकाळी संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार या अध्यायाचे पठण करू शकता. तुम्ही नित्यसेवा नित्यनियमाने किंवा संकल्प करून हे अध्याय वाचू शकता. अध्याय निवडा, तुम्ही दोन्ही अध्याय एकत्र किंवा 14 18वा अध्यायही वाचू शकता.
वाचन हे जर केले ना तर घरात मोठ्या मोठ्या आवाजाने तुम्ही हे वाचन करा, जेणेकरून तुम्हाला आणि घरातील वातावरणाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकेल. आरती आणि नैवेद्य वाचनानंतर श्री दत्तगुरूंची आरती करा आणि त्यांना नैवेद्य द्या. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर, दूध, साखर किंवा खडीसाखर अर्पण करू शकता. संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय आणि ती कशी करावी? सेवा म्हणजे एखाद्या विशिष्ट इच्छेची पूर्तता करण्यासाठी, देवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केलेली निश्चित कालावधीसाठीची सेवा. यात संकल्प म्हणजे वचन देणे आणि त्यानुसार सेवा करणे समाविष्ट आहे. शुद्धीकरण म्हणजे संकल्प आणि नित्यसेवा. संकल्प कसा आहे, शुद्धीकरण कसं आहे ह्याचं? थोडंसं पाणी, अक्षदा आणि फूल हातात घेऊन स्वतःचं नाव आणि गोत्र बोलून संकल्प करा. उद्देश, तुम्ही हे पठण करत आहात हे स्पष्ट करा आणि इच्छापूर्ती, अडचण दूर करणे, कुटुंबासाठी इत्यादी कल्याण म्हणजे इत्यादी आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी तुम्ही हा संकल्प करा. हा तुमचा उद्देश आहे. कालावधी कसा असतो ह्याचा? तुम्ही हे पठण किती दिवस करणार आहे हे त्याच्यावर निश्चित करा. उदाहरणार्थ 11 दिवस, 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस, 11 गुरुवार, 21 गुरुवार, 51 गुरुवार. तर प्रार्थना कशी? श्री दत्त महाराजांना पठण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावे आणि मान्य करावे अशी प्रार्थना करावी. पाणी, संकल्पाचे पाणी तांब्यात सोडून द्या आणि नंतर ते तुळशीला किंवा इतर कुठल्याही झाडाला घाला. कुटुंबातील सदस्यांसाठी जर संकल्प करायचा असेल तुम्हाला तर जर तुमच्या परिवारामधल्या काही व्यक्तींना कुठली बाधा वगैरे कामात अडचण येत असेल त्यांच्यासाठी तुम्ही संकल्प घेऊ शकता. तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराच्या समस्या देखील तुम्ही सोडवू शकता. समस्येचे निराकरण, अडचण दूर होण्यासाठी या पठण करण्याचा संकल्प तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सर्व काही करू शकता. व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.